Hello everyone, welcome to Double Academy. बघा, M I D C exam दोन हजार तेवीस या रोजी कंडक्ट करण्यात आलेली होती. आता ही जी एक्झाम आलेली होती बघा, I B P S पॅटर्नद्वारे कंडक्ट करण्यात आलेली होती. तर ही जी एक्झाम आहे गट क व गट ड या एक्झाम झालेल्या होत्या या दोन हजार तेवीस मध्ये. तर आता काही कारणास्तव ही फक्त सात पदांमध्ये पद पदांकरिता ही एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती, पण काही कारणास्तव ही एक्झाम झालेली नाहीये. तर बघा, ही जी एक्झाम होणार आहे दहा जुलै पासून ही एक्झाम परत कंडक्ट करण्यात येणार येणार आहे. बाकीचे जे सत्तावीस पदं आहेत त्या पदांकरिता ही परीक्षा होणार आहेत. तर आपण बघूया ज्या सगळ्या परीक्षा होणार आहेत दहा तारखे दहा जुलै पासून. ठीक आहे, तर कोणकोणता अभ्यासक्रम असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक या पदांकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. आता बघा, जी आता पंधरा जुलै पासून जी परीक्षा होणार आहे, ठीक आहे, तर बघा यांच्याकरिता fast fast track batch revision batch सुरू झालेली आहे. आता जे आता जे जे तुमचे परीक्षा जे मार्क्स तुमचे एकशे वीस होणार होते, एकशे वीस येणार आहेत, ते वाढू शकतात, तुमचे चान्सेस आहेत जर तुम्ही हे रिव्हिजन बॅचेस जॉईन केले तर. ठीक आहे, तर बघा तुम्हाला जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे आणि त्या त्याच प्रमाणे आहे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, ई बुक टेस्ट सिरीज पण तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे. तसंच बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, तर आपण बघत होतो की जेही काही अभ्यासक्रम आहे I M I D C या एक्झाममध्ये, तर आपण कोणता अभ्यासक्रम आहे, कोणत्या टॉपिक वाईज कसे मार्क्स पडणार आहेत, आपण ही व्हिडिओ या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, पद असं आहे, पदाचे नाव कार्यकारी अभियंता या पदामध्ये जर मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता आणि अशा वेगवेगळ्या टॉपिकनुसार असे मार्क्स पडलेत. बघा, कार्यकारी अधिकारी कार्यकारी अभियंता याच्या म्हणजे मराठी प्रश्न, मराठीचा प्रश्न एकूण बघा दहा प्रश्न पडणार आहेत या मराठी विषयांमध्ये, इंग्रजी विषयांमध्ये दहा प्रश्न पडणार आहेत. त्याचप्रमाणे बघा सामान्य विज्ञानामध्ये दहा प्रश्न पडणार आहेत, बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये दहा प्रश्न पडणार आहेत. आणि बघा जो त्या रिलेटेड जेवढे काय औद्योगिक विका विभागमध्ये जेवढे काही प्रश्न आहेत ते दहा प्रश्न पडणार, म्हणजे एकूण बघितलं तर पन्नास प्रश्न इतके पडणार आहेत. ठीक आहे, तसंच बघा कनिष्ठ पातळी या पातळीमध्ये जेवढे काही प्रश्न बारावी बारावी या बारावीच्या सिलेबसमध्ये जेवढे काही प्रश्न असे दहा प्रश्न पडणार आहेत. त्याप्रमाणे बघा इंग्रजीमध्ये दहा बारावी पॅटर्ननुसार जेवढा काही अभ्यासक्रम आहे त्या त्या रिलेटेड तुमचा हा प्रश्न पडणार तो टोटल दहा प्रश्न. ठीक आहे, असे बघा प्रश्न पत्रिकेचे माध्यम जे काही आहे इंग्रजी, ठीक आहे, मराठी इंग्रजी, मराठी व इंग्रजी व सामान्य विज्ञानमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर येणार आहे. प्लस बघा बुद्धिमत्ता चाचणी मराठी इंग्लिश दोन्ही पॅटर्न मध्ये पेपर येणार आहे, दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर येणार आहे. प्लस जेवढे काही औद्योगिक विभाग अभियान अध्ययन अधिनियम जे काही प्रश्न पडणार आहे ते फक्त इंग्रजीमध्ये पेपर पडणार आहे. ठीक आहे, बघा तुमचा टोटल जो शंभर शंभर प्रश्न पडणार आहे आणि दोनशे मार्काचा पडणार आहे, म्हणजे इच क्वेश्चन तो आहे टू मार्क्स इतके पडणार आहेत. तर बघा तुम्हाला किती एकशे वीस मिनिटं असणार आहे या परीक्षेकरिता. आता आपण बघूयात कनिष्ठ पातळी. ठीक आहे, याचा आपण कसा आहे बघा, याचाही सेम मराठी इंग्रजी तसं दोन्ही माध्यम मराठी इंग्रजी जे काही बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान आहे ते दोन्ही लँग्वेज मध्ये तुम्हाला प्रश्न पडणार आहे पेपरमध्ये. ठीक आहे, तर आपण बघितले उपनि उप उपअभियंता याच्याकरिता दहा प्रश्न आहेत, दहा प्रश्न आहेत, टोटल पन्नास प्रश्न. आपण जे आपण ओव्हरऑल बघत आहे की पन्नास प्रश्न पन्नास इतके प्रश्न पडणार आहेत, एकूण प्रश्न पन्नास पडणार पडणार आहेत. ठीक आहे, तर आता बघा याच्यामध्ये जे कनिष्ठ पातळी आहेत उप उपअभियंता याच्याकडे जेवढे काही प्रश्न बुद्धिमत्ता चाचणी व सामान्य विज्ञान सेम आहेत, इंग्लिश इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेज मध्ये प्रश्न येणार आहेत तुम्हाला. प्लस बघा इथे म्हटलेलं आहे सहयोगी रचनाकार आहे कनिष्ठ पातळी. ठीक आहे, कनिष्ठ पातळी म्हणजे ऍटलिस्ट तुम्ही बारावी या पुस्तकामधले जेवढे काही पेपर आहेत जे मराठी इंग्लिश, ठीक आहे, दोन्ही पेपर मधले जेवढे काही सिलेबस आहे बारावीचा त्यानुसार त्या त्याच्यावर डिपेंड हे प्रश्न येणार आहेत. ठीक आहे, तर सेम टायमिंग असणार आहेत बघा, शंभर मार्काचा पेपर आहे. इथे म्हटलेलं आहे एकूण प्रश्न किती पडणार बघा, तांत्रिक, ओके तांत्रिक प्रश्न बघा पन्नास प्रश्न पडणार आहेत आणि एकूण प्रश्न पडणार आहे शंभर, म्हणजे एक प्रश्न असणार आहे दोनशे मार्काचा, सॉरी दोन मार्काचा आणि तुम्हाला दोनशे इतके मार्क पडणार आहेत, दोनशे इतके मार्क एकूण गुण मिळणार आहेत. आणि बघा टायमिंग असणार आहेत बघा एकशे वीस इतका टायमिंग तुम्हाला असणार आहे. ओके, म्हणजे दोन तासाचा पेपर असणार आहे. ठीक आहे, तसंच बघा इथे इथे म्हटलेलं आहे उपमुख्य लेखा अधिकारी, तसेच बघा सहाय्यक अभियंता आहे, प्लस सहाय्यक अभियंता विद्युत व यात्रिका यांत्रिकी याच्याकरिताही प्रश्न टोटल मराठी इंग्रजी, तसेच बघा सामान्य विज्ञान बुद्धिमत्ता चाचणी आणि तांत्रिक जेवढे काय तुमच्या रिलेटेड जेवढे काय तांत्रिक प्रश्न तांत्रिक विषय आहे त्याचा तुम्हाला दहा पन्नास प्रश्न इतके पडणार आहेत. म्हणजे टोटल बघितले सगळ्या पेपरमध्ये आपण कॉमन असे आहेत की शंभर मार्काचं शंभर पेपर पडणार आहे, दोनशे मार्काचे पेपर येणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक पूर्ण पेपरला तुम्हाला दोनशे तास दोन तास इतके मिळणार आहे. ठीक आहे, तर आपण हे सगळं बघितलेलं आहे की बघा इथे विशेष म्हणजे बघा कनिष्ठ पातळी लेखा अधिकारी याच्याकरिता जो लेखाविषयक व पदवी दर दर्जा प्रश्न असा येणार, म्हणजे लेखाविषयक जेवढा काही प्रश्न आहे तो त्यांना तो त्यांना पन्नास पन्नास इतके प्रश्न पडणार आहेत. ठीक आहे, तर बघा प्रत्येक विभागातील त्या रिलेटेड प्रश्न पडणार आहेत. बघा कनिष्ठ अभियंता याच्या रिलेटेड जे स्थापत्य अभियांत्रिकी या रिलेटेड हा प्रश्न, त्याच्या रिलेटेड हा प्रश्न पन्नास प्रश्न इतके पडणार आहेत. तर आपण कॉमन आहे की शंभर मार्क शंभर प्रश्न असणार आहेत आणि दोनशे मार्काला असणार आहेत आणि एकशे वीस मार्क आपण इथे धरणार आहेत. बघा इथे बघा लघुलेखक उच्च श्रेणी, ठीक आहे, याच्याकरिता बघा इथे म्हटलेलं आहे की व्यावसायिक चाचणी बघा व्यावसायिक चाचणी ऐंशी गुणांची इथे होणार आहे, जरा वेगळं आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा इथे एक चाचणी घेण्यात येणार आहे ऐंशी मार्काची. कशाकरिता बघा लघुलेखक व उच्च श्रेणी याच्याकरिता एक व्यावसायिक चाचणी चाचणी म्हणजे जे व्यावसायिक जी टेस्ट आहे, छोटी छोटीशी टेस्ट असते ती ऐंशी मार्काला होणार आहे, ऐंशी गुण याचे एवढे मिळणार आहेत. प्लस बघा लघुलेखक निम्न श्रेणी याच्याकरिताही एक बघा याच्याकरिता बघा इथून साठ प्रश्न पडणार आहेत आणि एकशे वीस मार्काला पडणार आहेत. ठीक आहे, आणि जे मिनिटं असणार आहे पासष्ट मिनिटं या, या परीक्षेकरिता कालावधी असणार आहे. प्लस बघा व्यावसायिक चाचणी साठ गुण सॉरी ऐंशी गुण इतके असणार आहेत. बघा लघु टंक लेखक याच्याकरिताही बघा पंधरा पंधरा आणि दहा मराठी जे बुद्धिमत्ता चाचणी सामान्य विज्ञान आहे याच्याकरिता दहा दहा असे प्रश्न पडणार आहेत. ठीक आहे, आणि बघा तुम्हाला तांत्रिक याचा विषय नाही आहे त्यामुळे तो कुठलाही त्याचा प्रश्न पडणार नाही. आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला साठ प्रश्न पडणार आहेत आणि एकशे एकशे वीस मार्काचा प्रश्न एकशे एकशे वीस मार्क असणार आहे. आणि बघा तुम्हाला पंच्याहत्तर इतके मार्क इतके मिनिटं असणार आहेत पेपरच्या वेळेला. आणि बघा तुम्हाला व्यावसायिक चाचणी जी आहे ती ऐंशी मार्काची असणार आहे. तर आपण सगळं बघितलं की प्रत्येक सिलेबस तुम्हाला वेगवेगळ्या जे तुमचे पद आहे त्या पदाप्रमाणे तुम्हाला प्रश्न पडण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपण बघितलं आहे की प्रत्येक पोस्टनुसार त्या पोस्टवर डिपेंड आहे की प्रश्न किती पडणार आहेत आणि पोस्ट आणि किती मिनिटाचा पेपर असणार आहे. ठीक आहे, तर बघा अकॅडमीमध्ये नवी मुंबई कल महानगरपालिका तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक याच्याकरिता एक नवी बॅच अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेली आहेत. आता या बॅच फक्त तुम्हाला पंधराशे रुपये तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे आणि थ्री मंथची याची व्हॅलिडिटी येणार आहे. प्लस बघा तुम्हाला जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहेत त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, ई बुक टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे आणि प्लस तुम्हाला जे काही अपडेटेड सिलेबस आहे त्यानुसार तुमचा लेक्चर्स हे प्रोव्हाइड करता येणार आहे. प्लस बघा जी मेंटरशिप बॅच सुरू झालेली आहे, जसं की नगर परिषद आहे, नगर पंचायत याच्याकरिताही बॅचेस सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला ऍडमिशन क्वेरीज काही असतील किंवा तुम्हाला ई बुक आणि टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड हो, होऊन जातील आणि नोट्स पण तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जातील. जर काही क्वेरी असेल तर तुम्ही nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर आपण बघितलं की M I D C exam जी दहा जुलैपासून सुरू होणार आहे, तर आपण पूर्ण अभ्यासक्रम बघितला आहे. प्लस जे काही मार्क तुम्हाला प-, त्या पदांमध्ये जे काही त्या, त्या पदांवर डिपेंड आहे किती मार्क्स असणार आहेत आणि किती मिनिटाचे पेपर होणार आहेत. तर व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.